नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ, स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. हे सांगायला अत्यंत आनंद होत आहे, ॲक्च्युली मलाच झाला आहे तो आनंद. आपण बँजो वाजवतो, म्हणजे आता बरेच एक दीड वर्ष झालं बँजोचे ब्लॉग पडले नसतील, पण मला बँजोची आवड ही लहानापासूनच, म्हणजे खूप बँजोचे ब्लॉग जुन्या व्हिडिओ आहेत. सो नवीन सबस्क्रायबर मंडळी असेल त्यांना माहीत नसेल, पण जुने सबस्क्रायबर मित्रमंडळी आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना माहिती आहे. सो आपण घेतलेला बँजो नवीन, आणि म्हणजे आत्ता एक घेतलेला दोन हजार एकोणीसला, तो खराब झाला, त्याच्यानंतरला परत एक घेतला, त्याचं काहीतरी सर्व्हिसिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, आणि आता परत एक घेतला आहे. म्हणजे दोन्ही आहेत ते काढून टाकले आणि आता परत एक घेतला आहे. म्हणजे कॅशिओ वगैरे आहे आपल्याकडे, कीबोर्ड आहे जो एस ए फोर्टी वनचा आहे, तो असंच आहे, बरेच दिवस तो पण नाही वाजवला आहे. तो आहे कपाटात, तो पण चालू आहे की बंद आहे तो पण नाही माहिती, कारण आता नाटक रिहर्सल इकडं दौरा तिकडं दौरा, त्यामुळे तो छंद आता हा निसटून गेलेला. पण आता हळूहळू परत हे करायचं आहे, कारण हल्दीला वगैरे कुठं वाजवा गेलो ना, वाजवायला नाही हल्दीला वगैरे, तिथं काय काय ना माहिती आहे मी बँजो वाजवतो, आणि मग ते कीबोर्ड वाजवायला सांगतात, आग्रह करतात, आणि जो तिथं गेलं की बटणं आहेत ते इकडचे तिकडं होतात, म्हणजे गडबडाय होतो. प्रॅक्टिस नसली ना की गाणे चुकायला होतात. तर इज्जतचा फालुदा वगैरे जाण्यापेक्षा आता थोडा हात साफ करूया, कारण आता येते लगीन सराईने वगैरे. आणि आपला बँजो जो Bulbul म्हणतो आपण, तो झालेला आहे आता रेडी. सो जायचं आहे दापोलीत आणि घेऊन यायचं आहे. नवीन टून बघायची आता कशी झालेली ती. आणि बँजो जर रेग्युलर वाजवत असतो तर आता बराच काही शिकलो असतो, आणि आता बेसिकच येतं असं म्हणाय काय नाही. रोज प्रॅक्टिस असलं की खूप त्याच्यामध्ये बरेच राग छेडता येतात बँजोमध्ये, आणि त्या रागामधले गाणी असतात ती वाजवता येतात, आणि बँजो आपलातून असतो. सो आता निघतोय आणि गावी आलो आहे सध्या, त्यामुळे गावचा वातावरण सध्या भारीच असतो.
राग वाजवू एक.
वाजव.
मंडळी, हा पण आहे बेंजो गोल्डन. जो पहिला होता ना माझ्याकडं तो पण गोल्डनच होता. ते नाव आहे, ते नंबर पण होता, तो नंबर काढायला सांगितला मी. <laughs> नाव आहे आणि असं आहे. पहिला गोल्ड गोल्डन होता, त्याच्यानंतरला होता सिल्वर, त्याच्यानंतरला परत आता हा गोल्डनच आहे. थोडा हेवी आहे, हेवी वाटतोय. मी वाजवणार नाही कारण मी मला तर बरेच दिवस वाजवायला येतच नाही, त्यामुळे मी वाजवणार नाही. मी जेव्हा वाजवीन तेव्हा तुम्हाला शब्द असेल माझा. जेव्हा प्रॉपर वाजवायला शिकेन थोडंफार, त्यावेळेस मी नक्कीच शूट करेन आणि तुमच्यापर्यंत दाखवेन. तोपर्यंत असं म्हणतोय मी आता रोज प्रॅक्टिस करेन, पण काय माहीत रोज होईल की नाही. पण आता बनला आहे तर रोज करायची प्रॅक्टिस. जरा गणपतीपर्यंत किंवा कोणाच्या लग्नापर्यंत जरा शिकून घेऊया. मस्त बनला आहे, पण छान बनला आहे.
अगोदर बनला तो सर्वेश, अगोदर बनलेला तो मी तिकडे दिव्याला बनवलेला, त्याच्यानंतरला आता सर्वेशकडं, परत हा सर्वेशकडं बनवला आहे. थोडा हॅप्पी आहे कारण नवीन गोष्ट आली की कुठलीही असू दे ते खुश होतो, आणि ते आवडीची असेल तर अजून खुश होतो. सो बँजो खास दापोलीत बरीच कामं होती, त्यापैकी एक बँजोसुद्धा रेडी झालेला, पंधरा दिवस झाले. आणि ॲक्च्युली दोन वर्षापासून मा बँजो थोडा हेच होता, प्रॉब्लेमच होता आणि भेटत नव्हता. दुसरं म्हणजे त्यानिमित्ताने दोन वर्ष तरी दीड दीड का दोन वर्ष झाले असेल Bulbul, माझ्या भाषेत Bulbul बोलतो, बँजोला हातच नाही लावलेला. आणि सध्या बीट्समध्ये पण वाजवायला कमी, म्हणजे आसूद बीचला वगैरे जातो मी, पण मुंबईला कामाचे दौरे वगैरे असतात, त्यामुळे बँजोला डेटच असे मिळत नाही. सो गावाला कधी असेल आणि मी असेल तर मी नक्कीच जातो बँजोच्या, आणि ब्लॉग तर नक्कीच दाखवेन. सर्वेश भाऊ अजून एक बनवला, हात पण तूच बनवलास ना?
हो, आपल्याकडे बघा. दाखवतो.
हम्म. कुठला आहे हे? कुठला आहे लाकूड? कुठला आहे?
हा, ह्याला भेंडीचा वापरला आहे.
भेंडीचा.
जॉईंट वगैरे काय नाही, अक्का पूर्ण.
माझ्या याला कुठला आहे?
साग सागवानी.
सागवान. हा वाजव. तर मला एक मशीन घ्यायला लागेल, पण थोडाफार चाळीस पन्नास टक्के वाजवायला शिकन तेव्हा मशीन घेणार. म्हणजे येते वाजवायला, बरेच दिवस प्रॅक्टिस नाही त्याच्यामुळं नाही, नाही तर माझ्या बँजोच्या व्हिडिओ बघा तुम्ही ब्लॉगला आहेत, बँजोमध्ये पण वाजवलं आहे, प्रॅक्टिस नव्हती म्हणून राहिलं. आता परत वाजवेन आणि तुमच्यापर्यंत दाखवेन. हे असे राग छेडायला किंवा वाजवायला प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट असते. म्हणजे गाणं ऐकायला खूप सुंदर वाटतं, किंवा गायक असतात ते गातात ना, ते सुद्धा रियाज करतात, वा वादक असतात ते सुद्धा रियाज करतात, त्याच्यानंतरला परफेक्ट होतं.
हॅलो. हाँ. हेलो.
कुठली गोष्ट परफेक्ट करायची असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे.
हाँ, बोल रहा हूँ, बोलो.
आजपासून जसं मी प्रत्ये प्रत्येक दिवस उघडल्यापासून माझे काही गोल्स असतात की उ उघडल्या गोल्स असतात की मला ह्या दिवसात हे करायचं आहे, मला एका वर्षात हे टार्गेट आहे.
क्या बोल रहे हो? बाद में कॉल करू क्या, दस मिनट में? ठीक.
तसं आता हे पण टार्गेट करणार की रोज किमान अर्धा तास तरी प्रॅक्टिसला बसणार. एवढा वेळ मिळत नाही तरी पण वेळ काढावा लागतो. आलो आहे देवळात, ग्रामदैवताच्या आई झोळाई देवी ग्रामदैवत आहे तिच्या. सव्वीस जानेवारीला तुम्ही इकडे येत असाल किंवा आले असाल इकडचे असाल तर सव्वीस जानेवारीला आमच्या गावची पूजा असते वार्षिक, तुम्ही नक्की या इथे. आणि संध्याकाळी डान्स आहेत वाटतं आज यावर्षी. हो, तुम्ही सगळ्यांनी नक्की या पूजेला, मजा असते. आणि शिमग्याला तर अजून भरपूर मजा असते. तिथं हा स्टेज आहे, देवाचं दर्शन घेऊया आज. गावाला आलो ना की फेऱ्या असतातच देवळात, ग्रामदैवत आहे ना आपली सोळाई माता. मंदिरात आलं ना की एक वेगळंच सुख असतो, शांतता. फक्त आता इथं काम चालू आहे म्हणून वेल्डिंगचं, नाही तर खूप शांतता आहे. म्हणजे गा प्रत आता कुठल्याही देवळात जा, कोणाच्याही गावी जा, कुठल्याही देवळात जा, तुम्हाला ग्रामदैवताचं मंदिर आहे ना, हा असा एका साईडला ला भेटेल ना, मस्तच ग्रामदैवता. आता शिमग्याला तर सगळ्याच देवळात जल्लोष आमच्याही असतो. यावर्षी काटखेळ तुम्हाला जर बघायचं आहे तर नक्कीच या. काटखेळ काय परंपरा आहे, काटखेळ काय असते, काटखेळचा काय इतिहास आहे, तुम्ही त्यावेळेसच सांगेन. पण तुम्ही असाल शिमग्याला तर शिमगोत्सवाला आमच्या गावातच पूर्ण फिरते देवी आणि काटखेळ, सो तुम्ही ते बघायला पण नक्की या. असो, आजची व्हिडिओ होती इथेच थांबवतोय देवळात येऊन, आणि कशी वाटली आवर्जून कळवा. सो आज बँजो पण आलेला आहे आणि देवीचं दर्शनसुद्धा झालेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.